नमस्कार मित्रांनो, जर तुमचा मोबाईल हरवला असेल तर आता मिळवणे ते सोपे झाले आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करायची आहे. तक्रार दाखल केल्यानंतर तुम्हाला कंप्लेंट नंबर मिळेलच, तो तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. आता दुसरी गोष्ट करायची म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने एक नवीन साईट ओपन केली आहे. त्या साईटचं नाव आहे C E I R dot government dot in. या साईटवर जाऊन तुम्हाला काही डिटेल्स फिल करावे लागतील. त्या डिटेल्स फिल केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल शोधण्यास मदत होऊन जाईल. तर चला चेक करूयात C E I R dot government dot in he site. तर आता तुम्ही हे चेक करू शकता C E I R dot government dot in हे स साईटचं home page, department of telecommunication इथं मेन्शन केलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही यांचा रिव्ह्यू पण पाहू शकता. आतापर्यंत आठ लाख एक हजार दोनशे एकवीस जणांनी कंप्लेंट रजिस्टर केली होती की ज्यांचा मोबाईल हरवलेला आहे. त्यापैकी तीन लाख तेरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी लोकांचा मोबाईल सापडलेला आहे. तर यामध्ये सक्सेस रेट तुम्ही पाहू शकता खूप जास्त आहे, म्हणजे आपले मोबाईल मिळण्याचे चान्सेस खूपच जास्त आहेत. तर तुम्हाला याच्यासाठी काय डिटेल्स फिल करायच्यात तर ते आपण चेक करूयात. त्यासाठी तुम्हाला क्लिक करायचं आहे block stolen slash lost mobile, म्हणजे तुमचा मोबाईल हरवलेला आहे तर त्यासाठी रिक्वेस्ट रे कंप्लेंट रेज करावी लागते. तर यामध्ये तुम्हाला काही डिटेल्स भरायचे आहेत. पहिला आहे मोबाईल नंबर. तर तुम्हाला मोबाईल नंबर तोच टाकायचा आहे जो त्या हरवलेल्या मोबाईलमध्ये होता. तर तो मोबाईल नंबर घेण्यासाठी तुम्ही एक डुप्लिकेट मोबाईल नंबर घेऊ शकता, जो की तुम्हाला चोवीस तासात मिळून जाईल. तो मोबाईल नंबर इथे टाकल्यानंतर दुसरा ऑप्शनल मोबाईल नंबर इथे मेन्शन करावा. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन आहे I M E I number. इथे तुम्हाला मोबाईलच्या मागे I M E I पंधरा डिजिटचा I M E I number राहतो, तो तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. त्यानंतर तुमच्या डिव्हाइसचा ब्रँड कोणता आहे तो मेन्शन करायचा आहे. सॅमसंग असेल तर सॅमसंग क्लिक करा, विवो असेल तर विवो, तर जो काही ब्रँड असेल तो तुम्ही इथं मेन्शन करू शकता. ब्रँडनंतर तुम्हाला मॉडेल नंबर मेन्शन करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो मोबाईल घेतला आहे त्याची पावतीही इथे अटॅच करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो मोबाईल लॉस झाला लॉस झाला आहे म्हणजे तुमचा जो मोबाईल हरवलेला आहे त्या ठिका त्या ठिकाणाचं नाव इथं टाकायचं आहे. कोणत्या दिवशी झाला आहे ती डेट आणि तारीख तारीख आणि वेळ इथं मेन्शन करायची आहे. ती मेन्शन केल्यानंतर तुम्हाला कोणत्या स्टेटमध्ये हा मोबाईल हरवला आहे ते मेन्शन करायचं आहे. डिस्ट्रिक्ट कोणता होता आणि पोलीस स्टेशन ज्यामध्ये आपण तक्रार क्र केलेली आहे त्या पोलीस स्टेशनचं इथं डिटेल्स टाकायचे आहे. त्यानंतर इथे पोलीस कंप्लेंट नंबर जो तुम्हाला दिलेला होता तो इथे टाकू शकता आणि पोलीस कंप्लेंटची जी रिसिप्ट आहे ती तुम्ही इथे अटॅच करू शकता. त्यानंतर तुम्हाला तिसरा ऑप्शन आहे मोबाईल ओनरच्या पर्सनल डिटेल्स टाकायच्यात. जर ज्याचा मोबाईल नावावर होता त्या ओनरची डिटेल्स इथे टाकायची, त्यांचा ॲड्रेस इथे टाकायचा आहे.
त्यानंतर आयडेंटिटी अपलोड करायची. Aadhaar card, PAN card, voter I D, driving licence किंवा अदर आयडेंटिटी असेल तर ते सिलेक्ट करून इथं ती अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आयडेंटिटी नंबर, आधारवरचा नंबर असेल तो टाकायचा आहे. पॅन कार्डवरचा नंबर असेल, सिलेक्ट केला असेल तर पॅन कार्डचा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मेल I D स्वतःचा इथे मेन्शन करायचा आहे आणि हा कॅप्चा इथं एंटर करून तुम एंटर केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं मेन्शन करायचा आहे. ओ टी पी आल्यानंतर तुम्ही सबमिट केले की तुम्हाला एक रिक्वेस्ट I D generate होईल, जो की तुम्हाला मेल I डीवर आणि मोबाईल नंबरवर येऊन जाईल, ज्याच्या थ्रू तुम्ही तुमच्या कंप्लेंटचं स्टेटस बघू शकता. जेव्हा तुम्हाला स्टेटस बघायचा आहे त्यासाठी तुम्ही चेक करू शकता. इथं ऑप्शन आहे चेक रिक्वेस्ट स्टेटस, याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला जो रिक्वेस्ट I D आला होता मोबाईलवर जेव्हा कंप्लेंट रजिस्टर केली तो रिक्वेस्ट I D submit करून तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. तेव्हा तुम्ही स्टेटस तिथे तुम्ही तुम्हाला दिसू शकेल. त्यानंतर तुमचा मोबाईल जर सापडला तर सापडल्यानंतर तुम्ही ब्लॉक केलेला आहे, कारण तुम्ही रे कंप्लेंट रजिस्टर केली म्हणजे तुमचा नंबर ब्लॉक झालेला आहे. त्यामुळे कोणीही तुमचा मोबाईलमधील डेटा किंवा मोबाईलचा मिसयूज करू शकणार नाही. तर आता तुम्हाला तो अनब्लॉक करायचा आहे. अनब्लॉक करण्यासाठी सुद्धा तुम्हाला याच सेम वेबसाईटवर येऊन अनब्लॉक फाउंड मोबाईल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट I D टाकायचा आहे, जो की कंप्लेंट रजिस्टर करताना आपण आपल्याला भेटलेला होता. त्यानंतर मोबाईल नंबर टाका आणि रिझन टाका, तुम्हाला सापडलेला आहे मोबाईल, स्वतःला सापडलेला आहे, पोलिसांनी सापडून दिलेला आहे, का मिस्टेकनली ही कंप्लेंट तुम्ही रेज केली होती किंवा अदर कारण आहे ते तुम्ही इथं मेन्शन करायचं आहे. आणि हा कॅप्चा टाकून तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी सबमिट केला तुमचा मोबाईल अनब्लॉक होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा हरवलेला मोबाईल शोधण्यास ही site C E I dot government dot in he site उपयोगी ठरू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही आपला यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.